आणि त्याचा फायदा त्यांच्या मुलानं घेतलेला आहे. त्यामुळे अजितदादा पवारांना महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री पदावर राहता येणार नाही. सरकारमधले आणि सत्तेमधली लोक याचा मलिदा चाखतात. अजितदादा पवारांनी आपल्या ऑफिसचा, आपल्या पदाचा, आपल्या इमेजचा गैरवापर केलेला आहे आणि त्याचा फायदा त्यांच्या मुलानं घेतलेला आहे. त्यामुळे अजितदादा पवारांना महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री पदावर राहता येणार नाही. कायद्याच्या भाषेत मी वेळ वारंवार सांगतोय की ऑफिस ऑफ प्रॉफिट म्हणतात त्याला, म्हणजे आपल्या कार्यालयाचा फायदा घेणं वैयक्तिक कारणासाठी, आणि त्यांनी तो घेतलेला आहे. संविधानाची किंवा मंत्रिपदाची शपथ घेत असताना तुम्हाला अशा गोष्टी अलाव करत नाही आपलं संविधान. तुम्ही इथल्या व्यवस्थेचे, इथल्या मालमत्तेचे, इथल्या सार्वजनिक मालमत्तांचे, इथल्या सर्व माणसांच्या हक्क अधिकाराचं संरक्षण करण्यासाठी तुम्ही त्या पदाची शपथ घेतलेली आहे, परंतु त्यांनी त्या, त्यांनी त्या पदाचा गैरवापर केलेला आहे. जोपर्यंत अजितदादा पवार या गोष्टीची चौकशी होत नाही, त्याचा सोक्षमोक्ष लागत नाही, तोपर्यंत अजितदादा पवारांनी आपला राजीनामा दिला पाहिजे ना. आणि ऑफिस ऑफ प्रॉफिटच्या नावाखाली सोनिया गांधींना राजीनामा द्यावा लागलाय, अशोकराव चव्हाणांना राजीनामा द्यावा लागलाय, एकनाथराव खडसेंना राजीनामा द्यावा लागलाय, महादेवराव शिवणकरांना राजीनामा द्यावा लागलाय, सुतारांना राजीनामा द्यावा लागलाय. असे कितीतरी उदाहरणं आहेत ना महाराष्ट्रामध्ये. त्यामुळं अजितदादा पवारांना आपल्या पदावर राहण्याचा कुठलाही नैतिक अधिकार नाही.
नेमकं आंदोलन काय असणार आहे?
पण मात्र अजित पवार म्हणतायत की निवडणुका आल्यानंतर आमच्यावर दरवेळेसच असे आरोप होत असतात, त्यात काही तथ्य नसतं.
हे बघा, असं बोलण्यानं काही हे प्रकरण दाबून राहणार नाही, त्याच्यावर पडदा टाकला जाणार नाही. अजितदादा पवार, तुम्हाला असं वाटतं का की आम्ही जे काही करतोय ते इथल्या लोकांना कुणालाच कळत नाही? आणि गेले तीन चार दिवस महाराष्ट्रामध्ये जे वातावरण सुरू आहे ते सगळे येडे वाटतात का अजितदादा पवारांना? त्यामुळे अजितदादा पवार, तुम्हाला असं वाटतं का की मांजर डोळं मिटून दूध पितं याचा अर्थ बाकी कुणाला काही कळत नाही असं तुम्हाला म्हणायचं आहे का? त्यामुळे अजितदादा पवारांनी खोटं बोलू नये. किती दिवस बोलणार खोटं? किती दिवस तुम्ही त्या पार्थ पवारांच्या कर्तृत्वावर तुम्ही किती दिवस पांघरून घालणार? एक तर तुम्ही म्हणताय की आर्थिक व्यवहारच झाले नाहीत, एक तर एका बाजूला म्हणताय दोनशे तीनशे कोटी रुपये, एक तर एका बाजूला म्हणताय पाचशे रुपयेच न काय पाचशे रुपये स्टॅम्प ड्युटी भरली. अरे खरं कोणतरी बोला का सगळेच खोटं बोलताय? मला वाटतंय अजितदादा पवारांनी आपल्या जरा जरी जरा जरी स्वतःच्या नीतिमत्तेची चाड असेल ना तर त्यांनी पहिल्यांदा राजीनामा दिला पाहिजे.
एक मोठी बातमी आहे, जरांगेंचे जे सहकारी आहेत, गंगाधर काळकुटे, त्यांना धमकी दिली गेली, सुद्धा संतोष देशमुख करू अशा पद्धतीचा अ, धमकी देणारा एक फोन त्यांना गेलेला आहे.
काळकुंड्यांनी पोलीस स्टेशनमध्ये जावं, त्या व्यक्तीचं फोन नंबर आहे त्यांच्याकडं, त्या व्यक्तीला अरेस्ट व्हावी, त्या व्यक्तीला शिक्षा व्हावी, त्यामुळं शिक्षा व्हावी. गृह विभाग आहे इथं.
काल नाही, पण सातत्यानं सातत्यानं.
त्यांना अशा पद्धतीचे धमकीचे फोन आणि हाकेंचे सहकारी किंवा तुम्हालाही, तर या एकूण
अरे मला मला रोज मला रोज दीडशे फोन येत आहेत राव, मला दीडशे फोन येत आहेत, मी त्याच्याकडे लक्षही देत नाही राव.
पण हे गंभीर नसतं का म्हणजे
अहो संध्याकाळचे, अरे अरे माझ्यावर दहा वेळा हल्ले झालेत.
तुम्हाला काय धमकी येते?
परवा दिवशी माझ्यावर हल्ला झालाय पंढरपूरमध्ये, परवा दिवशी हल्ला झालाय पंढरपूरमध्ये माझ्यावर.
परवाच्या हल्ल्याच्या बातम्या नाही झाल्या, काय झालं?
त्यामुळे हे असं होत राहणार आहे. हे बघा, जी माणसं रात्री दहा नंतर आकाशात असतात ते बोलत असतात, त्यामुळे कंप्लेंट करावी, त्याला शिक्षा व्हावी. हे काय राष्ट्रीय इश्यू होऊ नये. निवडणुका डोळ्यासमोर आहेत, पंचायत राजच्या निवडणुका आहेत, लोकल बॉडीच्या अनेक प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, ओबीसींचे प्रश्न आहेत, दीनदलितांचे प्रश्न आहेत, या प्रश्नावरती चर्चा व्हाव्यात.
सर, पार्थ पवारांवरती आरोप झालेले आहेत, राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आहेत, निष्पक्षपणे चौकशी होऊ शकेल का?
अहो होणारच नाही. अजितदादा पवारांनी राजीनामा दिला पाहिजे आणि जे सफर करणारे जे गायकवाड कुटुंबीय सगळे आहेत, आम्ही त्यांच्या संपर्कामध्ये आहोत. दोन चार दिवसामध्ये आम्ही बघू, नाहीतर पुण्यामध्ये आम्ही उपोषणासारखं, धरणे आंदोलनासारखं मोठं आंदोलन इथं उभं करू. आणि फक्त प्रश्नच नाही का नाही अजितदादा पवार कोण काय ताम्रपट घेऊन आलेत काय सत्तेचा?
म्हणजे अजित पवारांच्या राजीनाम्यासाठी तुम्ही उपोषण करणार
कोण आहेत अजितदादा पवार? हा, अजितदादा पवारांच्या विरोधात म्हणजे काय हुकुमशाही आहेत का अजितदादा पवार?
नाही, प्रश्न आहेत, त्यांनी उप- राजीनामा द्यावा म्हणून तुम्ही उपोषण करणार
का आम्ही करू नये का? मी नागरिक नाही का महाराष्ट्राचा, देशाचा? आणि आम्हाला काय आंदोलन? अरे आम्ही सामाजिक न्यायासाठी, अरे ज्या प्रश्नासाठी महारवतनाच्या जमिनी दिल्या गेल्या, आणि हा पुण्यातला प्रश्न नाहीये. पार्थ पवार तीन वर्षाचा असताना सोनगाव मधली जमीन त्याच्या नावावर केलेली आहे सुनेत्रा पवार आणि अजितदादा पवारांनी. बघा, लहानपणी अंजनी सूत मारुती राया सूर्याला गिळायला निघाला होता, तसा पार्थराया वयाच्या तीनाव्या वर्षी महारवतनाची जमीन गिळून बसलाय. त्याला ट्रेनिंग, अरे आमच्या लेकरा बाळांना अबकड एबीसीडी शिकवायची ज्यावेळी वेळ असते त्यावेळी महारवतनाची जागा पार्थ पवारच्या नावावर आहे ना. त्यामुळे बारामती परिसरामधल्या महारवतन असेल, रामोशी वतन असेल, अरे टकाऱ्यांची तर आता जमीनच उरली नाही त्या बारामतीमध्ये. अख्खी बारामती लुबाडली यांनी.
कुणी? अजित पवारांनी, पवार घराण्याने.
अरे मी पवार कुटुंबियांनी, पवार कुटुंबाला इथल्या दीनदलिताचं, ओबीसीचं, वतनांचं काही देणं घेणं नाही.
नाही, पण व्यवहार व्यवहार
सुप्रिया सुळे सुळे गोजूबावी म्हणून एक गाव आहे, त्या गावामध्ये शंभर एकर जमीन आहे.
कुठलं गाव?
गोजूबावी, गोजूबावी तिथली शंभर एकर जमीन हडप करण्याचा प्रयत्न चालू आहे त्यांचा.
गोजूबावी. कोणाचा? सुप्रिया सुळेंचा?
वतनी जमीन आहे,
तालुका तालुका
कोणाचा? कोणाचा?
तालुका बारामती, तालुका बारामती, बारामती जवळ. आता मी दोन चार दिवसामध्ये मी तिथं जाणार आहे स्वतः, आणि तिथं जाऊन तिथं मी सत्याग्रह आंदोलन करणार आहे.
हे जे शंभर एकर जागा म्हणताय ते कोणी कोण हडपायचा प्रयत्न करतोय?
कोण हडपायचा प्रयत्न करतंय हे बारामतीमधल्या सगळ्या लोकांना माहित आहे.
सुप्रिया सुळे म्हणतात पार्थ पवारचं काही चुकलं नाही.
आणि कोणाची जमीन आहे ती?
हे बघा सुप्रिया,
शंभर एकर जमीन आहे ती आता शंभर एकर जमीन कोणाची आहे ती आता जी आहे?
ती महारवतनाचीच आहे.
हा काय
पार्थ पवारांचं चुकलं नाही असं त्यांचे आत्या म्हणतात.
हे बघा, त्यांच्या आत्या कसं आत्या लेकराच्या कानात कुर्र करणार ना, कारण कानात कुर्र केले तीनाव्या वर्षी राव रोहित काय कुठले पवार आपले, पार्थ पवारांच्या नावावर महारवतनाची जमीन झालेली आहे.
दादा म्हणतात अनुभवातूनच माणूस शिकतो, अशी पार्थकडून चूक झाली असेल.
अरे आम्हाला पण चुका करायला संधी द्यावी एक एक. काय राव हे असं असते का?
चांगला वकील नेमायचा त्यांना सल्ला दिलाय.
हे बघा हे बघा आपल्या पदाचा किती गैरवापर करणार दादा तुम्ही.
तुम्ही बोलताना असं म्हणलं की महारवतनाची जागा आणि देवस्थानच्या जागेचा तरी काय उल्लेख करताय?
ए अरे देवस्थानच्या तरी एवढ्या, हे बघा, महाराष्ट्र शासनानं एक श्वेतपत्रिका जाहीर करावी.
कुठली देवस्थानची जागा?
महाराष्ट्रामधल्या गुरव वतनाच्या जागा, रामोशी वतनाच्या जागा, मातंग वतनाच्या जागा, महार वतनाच्या जागा या अशाच पद्धतीनं इथल्या पुढाऱ्यांनी आपल्या पदाचा प्रतिष्ठेचा गैरवापर करून या महाराष्ट्रामध्ये लुटलेले आहेत. अनेक ठिकाणी केसेस चालू आहेत. तेव्हा महाराष्ट्र शासनानं या संदर्भात एक व्हाईट पेपर डिक्लेअर करावा ना, आमची मागणी आहे ना.
बाकीची एक माहिती मिळते, खडक पोलीस स्टेशन मध्ये एक गुन्हा दाखल झाला होता अमेडिया कंपनी आणि दिग्विजय पाटील यांच्यावरती. त्यांचा तो गुन्हा जो आहे तो मागे घेतलेला आहे अशी माहिती मिळते.
क्लीन चिट दिली आम्ही.
नाही नाही नावं वगळण्यात आले, मागे नाही.
नाव वगळण्यात आले
नावं वगळण्यात आलेले.
आधी एफ I R केला ना, आता नाव वगळले.
दिग्विजय पाटील.
आधी आधी एफ I R केली नंतर.
मग यालाच यालाच म्हणतात ना, यालाच म्हणतात यालाच म्हणतात आपल्या पदाचा गैरवापर करणं. म्हणून तर आम्ही राजीनामा मागतोय ना.
राजीनामा नाही दिला तर काय करणार?
राजीनामा नाही दिला तर आम्हाला आंदोलन करावं लागेल, जनतेला सांगावं लागेल समजावून, बाबांनो तुम्ही ज्या माणसांना निवडून दिलंय, मी कालच सांगितलं माझ्या पत्रकार परिषदेमध्ये, अजितदादा पवार पवार हे एक पर्यायी सरकार चालवतात. बघा मी काय सांगतोय ध्यान देऊन ऐका. पर्यायी सरकार म्हणजे काय, परत एकदा सांगतो. अजितदादांचे एक गुड बुक आहे, स्लॅम बुक आपल्या भाषेत. तर त्या गुड बुकमध्ये कॉन्ट्रॅक्टरांची यादी आहे, त्या गुड बुकमध्ये बँकांची यादी आहे, त्या गुड बुकमध्ये रिअल इस्टेट एजंटची दलालांची यादी आहे जमिनीच्या. आणि मग कुठली जमीन लिटिगेशन मध्ये आहे, कुठली जमीन हडप करता येते, कुठली जमीन पुण्यात मोक्याच्या ठिकाणी आहे, कुठली जमीन आपल्याला कवडी मोलानं घेता येते.
हाके सर, हाके सर, मुद्दा असा आहे, तुम्ही अजित पवारांवर आरोप करताय, मात्र महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत. मग देवेंद्र फडणवीस पण पदाचा गैरवापर करतायत का? कारण तुमची मागणी अजित पवारांनी राजीनामा द्यावा, पार्थ पवारवर गुन्हा दाखल व्हावा, हे तर मुख्यमंत्र्यांच्या हातात आहे ना. मग मग मुख्यमंत्री का करत नाहीये?
हो, पार्थ पवार पार्थ पवार कोणाचा मुलगा आहे?
पण राज्य मुख्यमंत्री आहेत ना, राज्य मुख्यमंत्र्यांच्या हातात, मग मुख्यमंत्र्यांची पण चूक आहे ना.
मी सांगतो ना मुख्यमंत्री. अरे हे बघा सरकार, अरे हे बघा मला एक सांगा, अजितदादा पवार कुणाच्या मंत्रिमंडळामध्ये उपमुख्यमंत्री आहेत?
देवेंद्र फडणवीस,
देवेंद्र फडणवीसांच्या. मग असंगाशी संघ केल्यावर फळं तर भोगावी लागणार.
देवेंद्र फडणवीसांना
हो, असंगाशी संघ आहे.
त्यांनी राजीनामा दिला पाहिजे का? ओबीसीची फसवणूक केली तर?
ओबीसींची फसवणूक केली, आम्ही बोलतोय वारंवार, आमच्या हक्क अधिकाराचं हे संरक्षण करत नाहीत. यांना दीनदलितांचं, ओबीसींचं, भटक्यांचं. अरे याच अजितदादा पवारांना आम्ही ओबीसीच्या मुलांसाठी वसतिगृह मिळावं म्हणून पशुसंवर्धन खात्याची जागा आम्ही ओबीसीच्या मुलांच्या वसतिगृहासाठी मागत होतो. आणि त्या अजितदादा पवारांच्या पोरानं ती जागा हडप केल्याची आता माहिती पुढे येते.
कुठली?
तेच जागेची मागणी केली का कोरेगाव?
हा,
पशुसंवर्धन महाराष्ट्र सरकारची जागा.
तुम्ही पवार
तीच जागी का कोरेगाव पार्क?
बोपोडीची जागा, बोपोडीची जागा,
कुटुंबावर बोलतात, अजितदादावर बोलतात, ते पण राज्याच्या
पशुसंवर्धन की कृषी विभागाची आहे?
बो बोपोडी.
मुख्यमंत्री यांच्यावर
नाही नाही हाके सर, हाके सर,
मुख्यमंत्र्यांचं नाव आहे का या व्यवहारात?
हाके सर.
राज्याचे
पशु
आहे का नाव या या व्यवहाराशी संबंधित काही मुख्यमंत्र्यांचं आहे
मुख्यमंत्री त्यांच्याच हातात आहे सगळं.
हा मग राज्यच
का?
मुख्यमंत्र्यांच्या ना
मुख्यमंत्र्यांकडे आहे ना, मग मुख्यमंत्र्यांचा संबंध कसा नाही म्हणताय तुम्ही?
अरे हो, मग त्यांनी हे बघा, हे बघा महाराष्ट्राचे, हे बघा, म्हणजे मी त्यांच्यावर आरोप करू असं म्हणताय का तुम्ही?
आरोप नाही, पण मुख्यमंत्री कारवाई का करत नाहीयेत मग?
नाही नाही नाही, आरोप करण्याचा विषय नाही.
केली पाहिजे कारवाई. मी तुम भेटू, निश्चित भेटू, कारण हे अजितदादा पवार हे कारखानदारांचे नेते आहेत, भूमाफियांचे नेते आहेत.
मुख्यमंत्र्याला भेटणार आहे का तुम्ही?
हाके सर, जे पशुसंवर्धन विभागाची जागा पार्थ पवारांनी हडप केली म्हणताय ती नेमकी कुठं जागा आहे,
ती ती कुठे जागा आहे ती?
अरे
काय प्रकरण आहे
ती कधी
ही जागा इथं जवळ
नेमकं ते?
मागितली होती?
अंडी उबवणी केंद्र आपलं पशुसंवर्धन बोपोडीची जागा, हीच जागा.
नाही, ती बोपोडीची.
हे बघा, ऍडव्होकेट मंगेश ससाने, ऍडव्होकेट मंगेश ससाने आणि आम्ही बहुजन कल्याण खात्याकडे ज्या ज्यावेळी या महाराष्ट्रामधल्या जिल्हाधिकाऱ्यांनी ओबीसीच्या पोरांना वसतिगृहासाठी जागा उपलब्ध नाही म्हणून सांगितलं गेलं, त्यावेळी आम्ही जागा सुचवलेल्या होत्या. आणि हीच जागा पार्थ पवारच्या अमेडिया कंपनीला गेली म्हणे. आणि ती कंपनी कशाच्या क्षेत्रात आहे तर इंटेरियर डिझाईनच्या. आणि त्या जमिनीचं भाग भांडवल किती आहे? एक लाख रुपये. आणि व्यवहार कितीचा होतोय?
आज परत नार्को टेस्टला तयार आहे.
तीनशे करोड रुपयाचा. अरे गड्या, आमची तर बुद्धी आता हँग झाली. आम्हाला तर काय आता यातलं काही कळत नाही याच्या पलीकडे जाऊन. मला वाटतंय महाराष्ट्रामधल्या सार्वजनिक जागा आणि सार्वजनिक इमारती त्या जाग्यावर आहेत का हे महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसानं आणि प्रत्येक सार्वजनिक आस्थापनाचे उतारे अपडेट केले पाहिजेत, नाहीतर हे कुणाच्या नावावर आहेत?
हाके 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 साहेब हाके साहेब तुम्ही पवार कुटुंबावर परखड टीका करतात ते पण ज्यांच्या हातात राज्याचं कारभार आहे असे राज्याचे मुख्यमंत्री त्यांच्याबाबत कोणतंही मत मांडत नाही. उपमुख्यमंत्र्यांचा राजीनामा त्यांच्या हातात आहे.
अरे डायरेक्ट लाभार्थी आहे ना अजितदादा पवार
मग पाठीशी देवेंद्र फडणवीस घालतात असं तुमचा आरोप आहे?
पाठीशी. अरे मी म्हणतोय ना, मुख्यमंत्र्यांनी बाय डिफॉल्ट याचा याची दखल घेतली पाहिजे ना. अरे पण डायरेक्ट लाभार्थी ज्या अजितदादा पवारांच्या शिवाजीनगरच्या जिजाऊ बंगल्यामधून पार्थ अजितदादा पवार नावाचा माणूस व्यवहार करतोय. तुम्ही निलंगेकरांना एक न्याय, खडसेंना एक न्याय, अशोक चव्हाणांना एक न्याय, धनंजय मुंडेंना एक न्याय, यांनी दिले की नाही राजीनामे? मग आता ह्यांनी काय केलं पाहिजे?
नाही, या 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 सगळ्या संदर्भात अजितदादांनी आज प्रवक्ते पदाची यादी काही जाहीर केली, पण जे जवळचे नेते होते तेच बाजूला आहेत, दुसऱ्यांचेच नाव समोर आले. पंख छाटले जातात काय अजित पवार?
हे बघा, आता तो त्यांचा पक्षाचा भाग आहे. पण एक मी तुम्हाला आवर्जून सांगेन की महिला आयोगाच्या अध्यक्षपदी असणाऱ्या रुपालीताईंनी मात्र अजितदादांनी डिक्लेअर केला असेल ठीक आहे, पण स्वतःहून त्यांनी हे पद नाकारायला हवं होतं.
कुठलं प्रवक्ता?
महिला आयोगाचं अध्यक्षपद तुम्ही सांभाळता एका बाजूला, अरे सदस्य सुद्धा नाही, सदस्याने एक वेळ पद घेतलं तरी समजू शकतो, पण महिला आयोगाच्या अध्यक्षांनी एका पक्षाचं प्रवक्तेपद घेणं मला वाटतं हे लाजीरवाणी बाब आहे.
तुम्ही आताच्या
हा? अरे पद नाही. हे बघा, मी परत एकदा महाराष्ट्राला, तमाम महाराष्ट्रातल्या महिला वर्गाला मी सांगू इच्छितो की महिला आयोगाचं अध्यक्षपद याचं स्वरूप हे न्यायिक आहे, क्वासाय ज्युडिशरी स्वरूप आहे त्या पदाचं. म्हणजे एखाद्या न्यायमूर्ती पदाचा दर्जा त्या पदाला असतो आणि तुम्ही दुसऱ्या बाजूला एका पक्षाचं प्रवक्तेपद घेताय, हे पटलेलं नाही राव. डिस्क्वालिफिकेशन मध्ये असं काही नाही म्हणून त्याचा तुम्ही गैरफायदा घेताय का रुपालीताई? मला वाटतं काय रुपालीताईमध्ये अडकलंय अजितदादांचं मला काही कळत नाही. त्यांना एवढी पदं का दिली जातात? अहो, एका बाजूला महिला आयोगाचं अध्यक्षपद दिलं गेलंय आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही परत प्रवक्तेपद देताय. अशी काय विद्वत्ता लागून गेली हो एखाद्या?
प्रदेशाध्यक्ष पण आहे.
अरे खरं होऊन ज्यावेळी महिला आयोगाच्या अध्यक्षपदाच्या डिग्निटीचा विषय उपस्थित होतो,
प्रदेश अध्यक्ष पद आहे.
तुमचं निरीक्षण काय काय
अरे माझं हे बघा, महिला आयोगाच्या अध्यक्षाकडून खरं तर या गोष्टी व्हायला नको आहेत. तुम्ही कसं पार्शल वागू शकता, कसं पक्षाची भूमिका मांडू शकता बरं महिला आयोगाच्या अध्यक्षपदावरून? हे लाजीरवाण आहे. महाराष्ट्राच्या ह्या ज्या काही स्वायत्त संस्था आहेत त्याची आबरू, त्याची लक्तर रस्त्यावर मांडण्यासारखा हा प्रकार आहे.
धनंजय जरांगे म्हणतात ते
एक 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 बोपोडीचा जो विषय तुम्ही पार्थ पवारांचा म्हणता, त्यात आता एक नवी अपडेट अशी आली. पोलिसांचं असं म्हणणं आहे की आता त्या प्रकरणात त्या तेजवानींचा आणि पार्थ पवारांचा काहीच संबंध नाही. हे अगदी जाहीर.
तेजवानी तेजवानी गेल्या म्हणे भारताबाहेर, हवालानं पैसा गेला म्हणे दोनशे तीनशे कोटी रुपये, याची चौकशी झाली पाहिजे. हे बघा, मी पब्लिकची भाषा बोलतोय, पब्लिकमध्ये जी चर्चा आहे दोनशे तीनशे कोटी रुपये घेऊन काय तेजवानी, काय शीतल तेजवानी बाहेर गेल्या म्हणे राव म्हणतेत लोक, आता आम्हाला तेच बोलावं लागेल.
शीतल तेजवानी.
नाही, जरांगे म्हणतायत की सगळ्यांची नार्को टेस्ट करायला ते तयार आहे, सगळ्यांचीच झाली पाहिजे.
हो द्या ना सगळ्यांची नार्को टेस्ट, अडवलंय कुणी
खडक पोलीस स्टेशन मध्ये जो बोपोडीचा गुन्हा दाखल होता त्याच्यामध्ये पार्थ पार्थ पवारांची मीडिया कंपनी आणि हे तेजवानी होते, त्यांनी मागे घेतलं ते गुन्हा, त्यांची नावं मागे घेतली.
झालं झालं ते झालं झालंय, नावं वगैरे झालं.
अजून? अहो ते मागे घेत घेतलं जाईल. उद्या अजितदादाचा पोरगा कुठंतरी नगराध्यक्ष होईल, आमदार होईल, खासदार होईल. माप आहे, माप आहे राव.
जरांगे पाटलांनी धनंजय मुंडेंवर
उपमुख्यमंत्री
ते होतंय का?
गंभीर आरोप केले.
ते नगराध्यक्ष होते का?
जरांगे पाटलांनी धनंजय मुंडेंवर गंभीर आरोप केले.
काय आहे अंदाज सर?
हा
टोटल जमीन किती लागली पवार फॅमिली?
पवार फॅमिलीची जमीन पवार साहेबांच्या नावावर एखादा एकर जमीन असेल, एक एकर, एक एकर, पण अशी शेकडो एकर लायबिलिटी असणारी अशी शंभर हजारो माणसं असतील त्यांच्याकडे.
जरांगे पाटलांकडून धनंजय मुंडेंवर गंभीर आरोप करण्यात आले.
साहेब, आज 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 पुण्यात तरुण आज पुण्यात तरुणा मुंडेंनी म्हटलं की मी माझ्या पक्षाच्या संदर्भात मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली होती आणि पक्षाचे अध्यक्ष मनोज जरांगे पाटील व्हावे अशी त्यांना विनंती देखील केली होती.
हे बघा, कोणी काय, बघा लोकशाहीमध्ये कोण काही होऊ शकतं, कोणी पक्ष स्थापन करू शकतं, त्याचा ऑडिट वगैरे करा म्हणावं, व्यवस्थित पक्षाला सामोरं जावा आणि लोकांच्या
ते ना त्यांनी ऑफर टाकली जरांगेंना की त्यांच्या पक्षाचे अध्यक्ष म्हणून.
काय नाही. जरांगे जरांगे काही करू शकतात, जरांगे अमेरिकेतली सुद्धा निवडणूक लढू शकतील. एवढी मोठे महान माणसं आहेत, विद्वान माणसं आहेत, अभ्यास किती मोठा आहे जरांगेंचा.
त्यांना झेड प्लस सिक्युरिटी द्या अशी मागणी होती.
झेड प्लस नाही त्यांना काय राष्ट्रपतींच्या दर्जाचे काय तर तिकडे देऊन टाका, काय अडचण नाही आपल्याला.
ठीक आहे.
हे होत राहणार, याचा निवडणुका आल्यात ना डोळ्यासमोर, त्यामुळे होत राहणार.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.